नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. सामाजिक कार्यकर्ते संजय डावरे सर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांची भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान संघर्षनगरमधील महानगरपालिका, SRA व वन विभागाशी संबंधित विविध समस्या चर्चा करण्यात आली व निवेदन देण्यात आले. काही समस्यांसंदर्भात त्वरित अधिकाऱ्यांना फोन लावून निकाल लावला. तसेच काही धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी सर्व विभागाची संयुक्त बैठक पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पुढील आठवड्यात आयोजित करण्याचे निर्देश त्यांचे शासकीय सचिव शरद साहेब यांनी दिले. टप्पा अनुदानासंदर्भात 5 जूनपासून आझाद मैदानावर सुरू होणाऱ्या आंदोलनाची माहिती यावेळी देण्यात आली. आपण यामध्ये मध्यस्थी करून मुख्यमंत्री यांच्या मार्फत विषय वेतन देऊन निकाली काढावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. कृती समितीच्या महिला अध्यक्षा उषा सिंग, कार्याध्यक्षा सुशीला तिवारी, संकुल क्रमांक 9चे सचिव उमराम शेख, संकुल 10चे माजी सचिव जाधव, संकुल 12चे अध्यक्ष संतोष पवार, 13च्या खजिनदार अनिता जाधव, अन्सारीताई, संकुल 7चे अशोक पाटील, संकुल 19चे अध्यक्ष रावण गायकवाड, संकुल 10चे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सूरज वासनिक, संकुल 31चे भारतीय बौद्ध महासभा शाखा अध्यक्ष प्रकाश खरात, कामगार रहिवाशांचे प्रतिनिधी रमेश कांबळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. संजय डावरे सर यांनी विविध प्रश्नांवर पालकमंत्री नामदार आशिषजी शेलार यांचे लक्ष वेधल्याने चांदिवली संघर्षनगरमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद काका, thank. हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. समाजकारण, राजकारण, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, कामगार, विविध क्षेत्रातील घडामोडींसाठी Maharashtra Sandhya news channel पाहत राहा. असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल मनपूर्वक धन्यवाद.